नमस्कार मंडळी, Malvani धुरळामध्ये सगळ्यांचं स्वागत असा. कोंबडो आरडता, पण सगळेजण माका येऊन विचारत होते की अरे तू एवढे व्हिडिओ बनवतोस पण तुझ्या घरासंबंधी एक असो व्हिडिओ का नाही बनवत? तर मी आज तुमका दाखवतले की कोकणात जर घर बांधूचा असा तर त्याची प्रोसेस काय असता. सध्या तुम्ही बघू शकता की आमचं चौथरो बांधून रेडी झालेलो असा, पण चौथरो बांधूच्या आधी खूप प्रोसेस असता. म्हणजे जुना घर असा त्याची कौला उतरणे, त्याच्यानंतर भिंती पाडणे, त्याच्यानंतर चौथऱ्यासाठी पाव खणणे, त्याच्यानंतर गवंडी येऊन ते चिरे कसे लावतात, त्याच्यानंतर ही जी मध्ये सेंटरिंगवालो येऊन लोड बेरिंग असा ती कशी घालता, ह्या सगळा तुमका मी व्हिडिओच्या आधी शॉर्टकटमध्ये दाखवचो प्रयत्न करीन. पण मुख्य घटक कोकणात जर घर बांधूचा असत ना तर ह्यो जांभा दगड ह्यो आमच्या गावातच भेटता, ओसरगाव माझा गाव. तर ह्यो जांभा दगड म्हणजे आमच्याकडे एका चिरो म्हणतात. तर ह्याची प्रोसेस कशी असता, म्हणजे ह्याची कटिंग कशी केली जाता, याचो सप्लाय कसो केलो जाता, त्याच्यानंतर याचो रेट काय हा, म्हणजे आमच्या तिथे आमच्या घरापर्यंत रेट काय आहे, ह्या सगळ्या तुमका मी दाखवचो प्रयत्न करीन. तर व्हिडिओ नक्की बघत बसा. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमका पूर्ण जी प्रोसेस असा ती मी तिकडे गेल्यावर दाखवीनच. तर चला, तर ह्या असा आमचा जुना घर. तर कोकणात काय घरासंबंधी करूचा असा तर पहिला देवाक गाऱ्हाणा घातला जाता. तर देवाक गाऱ्हाणा घातल्याच्या नंतर कौला उतरवण्यात येतात अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर सरी, वाशे, रिपी जे असत ते खाली काढण्यात येतात. त्याच्यानंतर जे घराचे भिंती असत ते पाडूक सुरुवात केली जाता. तर अशा प्रकारे भिंती पाडून झाल्याच्या नंतर जो चौथऱ्यासाठी लागणारो पाव असा तो खणण्यात येता आणि त्याच्यानंतर असता भूमिपूजन.
अद्य गृहारंभ करिष्ये तत्प्रीत्यर्थ.
तर भूमिपूजन करण्यात येता. त्याचवेळी गवंडी पहिलो दगड पूजा विजा करून भटजींच्या हातून तो दगड लावता. त्यानंतर मेन घटक म्हणजे पाणी. ह्या पाणी तर घरासाठी हव्याच. आणि आता ह्यो चौथरो बांधण्यासाठी पावो रेडी असा, खणान पूर्ण झालेलो असा. आणि त्याच्यानंतर लागता ता म्हणजे तुमका माहितीच सिमेंट, ता आणण्यात येता. त्यानंतर गवंडी येतत आणि माप वगैरे सगळा घेऊन बांधकामाक सुरुवात करतात. तर अशा प्रकारे बांधकामाक सुरुवात झालेली असा, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर जा मेन घटक लागता तो म्हणजे दरवाजा. घरासाठी जो दरवाजा लागतो तो सागवान किंवा फणसाचो असो आमच्याकडे कोकणात लागता, तर तो सुताराकडे जाऊन सांगूचो लागता. आणि त्याच्यानंतर सेंटरिंगवाले येतात आणि त्यांचा काम करतात, ता म्हणजे लोड बेरिंग घालूचा. तर अशा प्रकारे स्टील वगैरे सगळा पूर्ण बनवून तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे पूर्ण तो बार बनवून त्याच्यानंतर असे पूर्ण फळवे ठोकले जातात जे आंब्याचे किंवा कसे असतात ते. त्याच्यानंतर त्याच्यात ते पूर्ण बार टाकून स्टीलचो कॉन्क्रीट भरून ह्यो आता चौथरो रेडी झालेलो असा वरच्या बांधकामासाठी. आणि आता चाललो तुमका मेन म्हणजे तो चिरो दाखवचा तिकडे. तर आमच्या ओसर गावात सड्यावर इलो तर थंय दोन खाणी असत. तर आम्ही जातलो आता पहिल्या खाणीवर. तर आमच्या घराच्या बाजूकच दादा रावता, त्याची गाडी असा, तो सप्लाय करता, म्हणजे खडी, वाळू, चिरे ह्या सगळा सप्लाय करता तो. तर त्याचो नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देईनच मी. तर ही पण खण बघून घ्यावा तुम्ही. तर ह्या खणीवर तर आमचो डंपर नाही येऊक होतो. तर थंय माझो मित्र कामाका, त्याका विचारले तर तो बोललो की पुढच्या खणीवर गेले आहेत. तर आम्ही चाललो आता पुढच्या खणीवर. तर ह्यो असा पूर्ण ओसरगावचो सडो. तर आता येऊन पोचलो त्या खणीवर जिथून आमच्यासाठी, आमच्या घरासाठी दगड सप्लाय केलो जाता थंय. तर ह्यो डंपर असा जो लाल दिसता तो. तर भरूक सुरुवात तर केल्यानी या. तर अशा प्रकारे ही मार्किंग केली जाता. ही 10 इंचाची मार्किंग हा आणि अशा प्रकारे कटिंग केली जाता. म्हणजे आता ह्यो उभो कट केलो जाता दगड. आणि त्याच्यानंतर ह्यो आडवो कट मारलो जाता. आडवो कट मारल्याच्या नंतर दगड पूर्णपणे सुटता. तिकडे बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर तो खोऱ्यान मागे ओढलो जाता. खोरा म्हणजे फावडा, फावड्यान मागे ओढलो जाता आणि भरण्यासाठी रेडी होता. आता बघू शकता तो दगड आता सुटलो हा. तो आता तो खोऱ्यान मागे घेतलो आणि तो नंतर गाडीत भरण्यासाठी रेडी झालेलो असा. तर ह्यो दगड असा 10 इंची आणि ह्यो जो आता बघतास तुम्ही खालच्या खणीत असा तो 9 इंची दगड हा. तो इकडे असा ह्यो पूर्ण 9 इंची दगड हा. म्हणजे दोन प्रकार असतात, 9 इंची आणि 10 इंची. तर आता आपली गाडी लोड होता. तर लाईटवरच नाही तर जनरेटरवर यांचं काम सुरू असता, कारण आम्ही गेलो तेव्हा लाईट गेलेली. तर सप्लाय एवढो असता घरा. आता सध्या ह्यो सीझन असा, घरा लोका बांधतात. आणि ही जी करपा म्हणा किंवा माती वगैरे असा तिकडची, ती भरीक म्हणा किंवा कशासाठी ना कशासाठी लोका घेतातच, त्यामुळे ती माती पण सप्लाय केली जाता. तर ह्यो असा आपलो 10 इंची दगड, ते आता हे सगळे भरतात, लोड करतात. तर बऱ्यापैकी लोड होत इली या गाडी. तर याचो ओसरगाव टू ओसरगाव आमच्या घरापर्यंत रेट असा 12,500 मध्ये 500 चिरे बसतात या डंपरमध्ये. तर त्यांचा किलोमीटरवर असता. तर आता चाललो आम्ही घराक.
तर आता हे चिरे पूर्ण आमच्या घराकडे उतरवण्यात येतं. तर अशा प्रकारे सप्लाय केलो जाता. तर आपल्या कोकणपट्ट्याक जर घर बांधूचा असात तर सर्रास चिरोच वापरलो जाता, म्हणजे जांभा दगड वापरलो जाता. अजून एक सांगूचं झाला म्हणजे ह्या जर तुम्ही सगळा घर बांधकाम बघतास तर माझ्या भावानंच केला ना, त्याचो पण नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.